हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपल्या सायलीचा ॲन्युअल डे आहे, म्हणून मग आम्ही तिची तयारी करत होतो. एकतर तिचा ड्रेस घालतानाच मूड ऑफ झालेला आणि <laughs> आत्ता तिची मी हेअरस्टाईल करत आहे. तर हेअरस्टाईल अशा पद्धतीनं करत आहे. तर मी मेकअप वगैरे म्हणजे बऱ्यापैकी, जसं की मी म्हटलं तुम्हाला, म्हणजे बऱ्यापैकी जमतं मला. म्हणजे मी घरच्या घरी म्हणजे माझं किंवा सायलीचं असेल तर मी करते. म्हणजे असं सायलीचे पण स्कूलमध्ये असतात ना नेहमी फंक्शन, तर मग मीच करत असते तिचा मेकअप. आणि आमचं बी म्हणजे घरी बड्डे वगैरे काय असेल किंवा मग ॲनिव्हर्सरी असेल तर मग मी अशा वेळेस करते मेकअप. तर अ, अशा प्र प्रकारे मी तिची हेअरस्टाईल केलेली आहे. मागं असा छान असा बन पाडलेला आहे आणि त्या बनमध्ये ना वेणी लावायची होती, पण ती वेणी लावायची राहिली, तर आता पुन्हा ते मी सोडून परत लावून घेतलेलं आहे. आणि आता इथे दादूनी गुलाबाचे फुलं आणून दिले होते, म्हणजे बाहेरच्या झाडाचे, म्हणजे ते रिअलवाले फ्लावर्स आहेत. आणि मग ते लावले मी तिला छान. आणि ते आर्टिफिशियल गजरा म्हणजे काल मी तिच्यासाठी, आणि हे येल्लो कलरचे फ्लावर जे आहेत ना, ॲक्च्युली मी हे तिला ना मकर संक्रांतीचं ते क तिचा फोटोशूट करायचा होता त्यासाठी आणले होते. पण मग ते काय माझ्याकडून झालं नाही. म्हणजे ती ज्वेलरी वगैरे म्हणजे मीच घरी बनवणार होते, हलव्याची ज्वेलरी, तर ते काय झालं नाही. मग म्हटलं असं ट्राय करू, पण ते जमलं नाही काय, मग मी ते काढून टाकलं. आता तिचा मेकअप करायला सुरुवात केली. आधी तिला छान असं मॉइश्चरायझर लावायला दिलं आणि नंतर मग प्रायमर लावलं आणि नंतर आता हे तिचं मी हे करत आहे, काय म्हणतात ते आपलं फाउंडेशन वगैरे लावून अशी छान अशी तिला रेडी केलेलं आहे. हे फाउंडेशन आहे. आणि म्हणजे मला एवढं काय म्हणजे ज- जमत नाही, पण आता तुम्ही सांगा मला, आता मी कशी म्हणजे मेकअप छान करते का नाही ते सांगा तुम्ही मला कमेंट करून. तर इथे माझ्या मुलीला मी माझ्या हाताने रेडी करत आहे. तर म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळी खुशी दुसरी काय असू शकते ना. तर तिचा आय मेकअपसाठी सुद्धा मी तिचं छान असं म्हणजे हे करून घेतलेलं आहे. म्हणजे काय काय म्हणतात ते ॲक्च्युली मला माहिती नाही, पण बेस म्हणतात एवढं माहिती आहे. तिचा I base म्हणजे असा मी बनवून घेतलेला आहे. आणि छान आता मी म्हणजे एवढं काय म्हणजे माझ्याकडे एवढं सामान नाही आहे, पण तरी. आणि त्यात लग्नाच्या वेळी, मावच्या लग्नाच्या वेळी सायलीने ना सगळं म्हणजे तिथेच विसरून आली का कुठे ठेवलं काय माहिती, पण तिने ते भेटतच नव्हतं. आम्ही खूप शोधलं ते. तर आता इथे मग मी टिश्यूनी फायनली तिला हे लावत आहे कॉम्पॅक्ट. आणि नंतर मग हे थोडं I eye makeup चालू आहे तिचा हा. तर म्हणजे मला मला पण एवढं म्हणजे ॲक्च्युली एवढं पार्लरवाल्यांसारखं एवढं काही जमणार नाही, पण त्यातल्या त्यात मी असं बेस्ट देण्याचा प्रयत्न करते. तर म्हणजे एक तर ब्रशच पण सायली कुठे विसरून आली तिलाच आठवत नव्हतं आणि आम्ही एवढं शोधलं तरी सापडत नव्हतं. मग जे जसं असेल तसं म्हणजे मी तिला छान असं रेडी करून दिलं. आणि हेअरस्टाईल बघा तिची एवढी छान झाली होती ना आणि एवढी सुंदर दिसत होती सायली, खरंच खूप छान दिसत होती. आणि डान्ससुद्धा तिने एवढा छान केला, खूप छान केला. आणि तिच्या स्कूलच्या तिथं पण एवढं म्हणजे छान डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, खूप छान. तरी ते मी आता तिला लावलेलं आहे ब्लश. ब्लश म्हणजे ॲक्च्युली ते म्हणजे आमच्याकडे जुनं होतं ते, तेच लावलेलं आहे. आणि ही अशी उभी अशी टिकली लावलेली आहे. आणि ती म्हणली मम्मी मी लावते लिपस्टिक, लिपस्टिक तुला लावायला जमायचं नाही म्हणून तिने लावलं लिपस्टिक. आणि मग हे इयरिंग्स आणि ते काय म्हणतात ती बिंदी वगैरे, एवढी छान दिसत होती सायली, एकदम अशी नवरीसारखी <laughs> दिसत होती. तर आणि हे ना मी ऑर्डर केला होता, हे म्हणजे काय म्हणतात ते आपण वरचा नेकलेस ते ऑर्डर केलाय, मोत्याचा आहे. म्हणजे माझ्याकडे ॲक्च्युली ना मोत्याचं ते आहे, पण मग हे नव्हतं माझ्याकडे वरचं, त्याला आपण म्हणजे आपल्या भाषेत तर आपण ठुशी म्हणतो, पण हे जरा वेगळंच आहे, तर आपण नेकलेस म्हणूयात त्याला. तर मग मी तर नेकलेसच बोलते, मग तुम्हाला काय बोलायचं ते तुम्ही मला सांगा ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये. सो आता तिचं झालेलं आहे सगळं छान असं मी तिला तिचा आय मेकअप वगैरे छान असा झालेला आहे. आणि आता छान मी तिला आता I liner लावत आहे. आणि छान I liner वगैरे लावल्याच्या नंतर तुम्ही तिला बघा, मी तिला छान असं म्हटलं. आणि इकडं दादूचं चालू होतं, मी पण मी पण मस्त डान्स करू करू मध्ये मध्ये जात होता आणि एवढा म्हणजे काय काय बोलत होता, आम्हाला मस्त हसत होता. आज तिचे पप्पा दादू सगळे घरी होते, म्हणजे दुपारनंतर आले होते. आणि ना इथे मी मेहंदी वगैरे, तुम्ही म्हणाल की टावेल एवढ्या उशिरा, तर मेहंदी वगैरे लावली होती म्हणून मग मी काय केलं की नंतर मग डोकं वगैरे धुवलं आणि तशीच तिचे मेकअप करून देत होते. तर मग मेकअप वगैरे करून झाला आणि नंतर ती निघाली. म्हणजे निघायच्या आधी तिचे आम्ही फोटो वगैरे छान काढले. तर ते फोटो तुम्हाला मी लवकरच यूट्यूबवरती टाकते, म्हणजे आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील तुम्हाला. छान असे म्हणजे मोबाईलमध्येच काढले, असं काय मी स्टुडिओला गेले नाही, पण छान असं काढले मी फोटो तिचे. तिने पण छान छान पोज दिल्या, म्हणली मम्मी आता मला जेवढं जमतं तेवढं मी देते, म्हणजे जेवढं मला माहिती आहे. तर फायनली फायनल लुक बघा सायलीचा आणि हेअरस्टाईल सुद्धा बघा किती छान दिसत आहे. तर आता ती निघाली.
तर आता सायलू इथं रेडी झाली आणि आता सायलू निघाली आहे. कुठ आता सायलू तुझा प्रोग्राम किती वाजताचा आहे?
सहा वाजता.
सहा वाजता. तर आता तीन साडेतीन वाजलेले आहेत.
पाणी आले.
मुलांना साडेतीनलाच बोलवलंय. पाणी सुद्धा आले, समर्थ सांगतो पाणी आले. तर आता
पाणी पाणी आले. हां.
आतमध्ये.
चला तर आता सायलूचे फोटो वगैरे काढून घेते आणि नंतर मग मी पण आवरून जरा जाईन मग सायलूच्या शाळेत. सायली वगैरे गेली आणि सायली गेल्याच्या नंतर मी पाणी पाणी भरलं, कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या आणि आत्ता वाजलेले आहे साडेपाच. तर आता मी जाणार आहे सायलीचा ॲन्युअल फंक्शन बघायला. तर आता मी अशी रेडी झाली आहे. तर चला आता आपण तिथे गेल्याच्या नंतर भेटूया. कुठं? ॲन्युअल डेच्या तिथे, म्हणजे तिच्या स्कूलच्या कॅम्पसमध्येच आहे. सो तिथे गेल्याच्या नंतर आपण भेटू. तर आता आपण कुठे चाललोय दादू?
सायलूच्या स्कूलमध्ये.
कशाला? काय प्रोग्राम आहे?
गॅदरिंग.
गॅदरिंग. <laughs> तर चला आता आम्ही तिथे गेल्याच्या नंतर भेटू. चला आता गाडी स्टार्ट करा. हे बघा ड्रायव्हर इकडे गाडी स्टार्ट करताय.
गाडी वगैरे लावली आणि आम्ही मी आले, म्हणजे मी पुढे होते आणि हे सगळे माझ्याच पाठी होते, पण मी आधी पटापट पटापट चालत होते ना, त्यामुळे मग मला काही हे होत नव्हतं, म्हणजे समजतच नव्हतं. मला वाटलं आता वेळ झाला, उशीर झाला, लेकराचा प्रोग्राम बुडतो का काय. तर ना आले आणि छान असं म्हणजे खूप छान मुलांनी प्रोग्राम केलेला आहे, डान्स केला आणि आल्याच्या नंतर स्कूलनी सुद्धा एवढं छान अरेंज प्रोग्राम केला होता ना. हे सगळे पताके वगैरे एवढे छान लावले आणि मेन एंट्रन्सला ना, जिथे की प्रमुख पाहुणे वगैरे आपल्या काळामध्ये नाही का यायचे, तर त्या प्रमुख पाहुण्यांसाठी एंट्रन्सला अशी स्टारची कमान वगैरे केली होती. आणि सोबतच त्यांनी स्नॅक्स फूडचे स्टॉल वगैरे अरेंज केले होते. छान वाटलं तिथे गेल्याच्या नंतर, असं म्हणजे मस्त एकदम भारी, खरंच भारीच वाटलं बरं का. असं नाही प्रोग्रामला नाही आपण एखाद्या कुठल्या तरी इव्हेंटला मोठ्या वगैरे गेले असं वाटत होतं. आणि ही बघा कमान खूप छान वाटली. आणि आता पुढे सायलीचा डान्स आहे बघा.
कसा वाटला आपल्या सायलूचा डान्स ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.